नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या Active Shetkari YouTube चॅनलवरती. मित्रांनो, आपण गोट कांदा किंवा कांद्याचं जी बीज निर्मिती आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहत आहोत. तर साधारणतः आपण पहिला एक व्हिडिओ टाकला होता की यामध्ये लागवड कशी करायला पाहिजे, काय कसं करायला पाहिजे. तो व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही जाऊन बघू शकता. आणि साधारणतः आज आपली गोट लागवड करून आपल्याला साधारणतः एक महिना झालेला आहे. तर यामध्ये आपण एकही आपण त्याला फवारणी घेतलेली नाही आहे, म्हणजे कोणतीही कीटकनाशक किंवा बुरशीनाशकची. तर आज आपण त्याला एक फवारणी ही घेणार आहोत आता, कारण सध्या वातावरण मित्रांनो इतकं खराब वातावरण झालं आहे, म्हणजे पूर्ण ढगाळ वातावरण झालं आहे, म्हणजे असं रोगाट वातावरण झालं आहे. मग प्रिव्हेंटिंग म्हणून प्रिव्हेंटिंगमध्ये आपण त्याला एक फवारणी करणार आहोत, कारण त्यांनी काय होईल, जे शेंडे वगैरे वाकडे होतात किंवा जो थ्रिप्सचा अटॅक होईल आणि जे करप्या वगैरे जे येईल त्याच्यावरती किंवा येऊ नये म्हणून, तर आपण त्यासाठी आपण एक आज प्रिव्हेंटिंगमध्येच फवारणी ही करणार आहे. तर या पद्धतीने आपण आपली हे गोट हे तयार झालेली आहे. तर यांची वाढ वगैरे व्यवस्थित आहे. आपण त्याला जे शेणखत आणि नंतर आपण त्याला एक मागच्या पाण्याला आपण त्याला 24-24 हे खत कांद्याबरोबर आपण आमोनीबरोबर मारलं होतं. तर आज त्याला आपण प्रिव्हेंटिंगमध्ये एक फवारणी करणार आहे, तर ती कोणती आहे मी तुम्हाला ती सांगतो. तर मित्रांनो, आपण कांदा गोटासाठी फवारणी ही कॅनॉन ही इन्सेक्टिसाईड घेणार आहे. यामध्ये क्लोरीपायरिफॉस आणि सायपरमिथरिन, जेणेकरून जे थोडीफार पात आपली जी वाकडी झालेली आहे म्हणजे किंवा थ्रिप्सचा जो अटॅक आहे, तर त्यासाठी आपण हे औषध हे इन्सेक्टिसाईड घेणार आहे. आणि बुरशीनाशक सध्या करप्या वगैरे काही दुसरं आपल्याला दिसत नाही, नॉर्मल दिसतंय, तर त्यासाठी आपण जिओ कंपनीचं फॅन्टिकियम हे प्रिव्हेंटिंगमध्येच आपण हे वापरणार आहोत. आणि हे मित्रांनो, हे कॅनॉन हे याचं प्रमाण आपण 1 लिटरला 1.5 ml या प्रमाणात याचं हे आपण प्रमाण हे घेणार आहोत. आणि त्यानंतर जे आपण दुसरं PGR न वापरता किंवा पाथीला कवळकी न येण्यासाठी किंवा पात आपली रफ होण्यासाठी आपण त्याला दुसऱ्या टॉनिकच्या ऐवजी आपण सिलिकॉन हे टॉनिक आपण या स्प्रेच्या माध्यमातून जेणेकरून ती पात वगैरे जी आहे का रफ होईल आणि एकदम जाड अशी पात बनेल, जेणेकरून आपलं जे पीक आहे हे थोडंसं चांगलं डेव्हलप होईल. धन्यवाद.